नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अहमदपूर शहरात मरू लागले कावळे, हा मृत्यू बर्ड फ्लूने तर नाही ना, अशी येऊ लागली शंका, प्रशासनाने दखल घेण्याची गरज. अहमदपूर शहरातील अतिशय मध्यवर्ती भागात असलेल्या आणि गजबजलेले ठिकाण असलेल्या क्षिप्र गणेश मंदिरात कावळे मरून पडत असल्याची घटना आज दिनांक बावीस जानेवारी रोजी सकाळी दृष्टीस पडली आहे. हा कावळ्यांचा मृत्यू बर्ड फ्लू या आजाराने तर झाला नसावा ना, अशी शंका व्यक्त केली जात आहे. कारण दोन तीन दिवसापूर्वीच उदगीर शहरात बरेच कावळे मृत्यू पडल्याची घटना घडली होती आणि या कावळ्याचा मृत्यू बर्ड फ्लू या आजाराने झाल्याचे प्रयोगशाळा तपासणी अहवालातून समोर आले होते. त्यानंतर प्रशासनाने खबरदारीचे उपाय म्हणून तो परिसर सील करून उपाययोजना करून नागरिकांना आवाहन केले होते. आता अहमदपूर शहरातील अतिशय वर्दळीचं असलेल्या व हजारो भाविक वॉकिंगसाठी येणारे नागरिक व जवळच असलेल्या यशवंत विद्यालयातील असंख्य विद्यार्थी असा हा प्रचंड लोकांचा संपर्क येणारा एरिया आहे. या ठिकाणी तीन कावळे मरून पडल्याची माहिती जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अहमदपूरचे शिक्षक गुरमे यांनी डी डी एम न्यूज चॅनलला दिल्यावरून आम्ही प्रत्यक्ष घटनास्थळी भेट दिली असता दोन कावळे हे क्षिप्र गणेश मंदिराच्या आतील बाजूस कंपाऊंड वॉलच्या शेजारी दोन विरुद्ध दिशेला पण बरोबर समांतर रेषेतच मरून पडल्याचे दिसून आले. परंतु हे कावळे बरोबर समांतर रेषेलाच कसे काय मरून पडले अशी शंका आमच्या मनात आल्या वाचून राहिली नाही. का हे कोणी आणून टाकले असावेत असा प्रतिप्रश्नही केला असता कावळ्याला कोणी शिवत नाही ही धारणा अनेकांनी बोलून दाखवली आहे. हे षडयंत्र आहे की वस्तुस्थिती हे आपणास सांगणे कठीण आहे. पण अहमदपूर शहरातील क्षिप्र गणेश मंदिरात कावळे मरून पडल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे हा अतिशय गजबजलेला वर्दळीचा नेहमी लोकांच्या संपर्क येणारा परिसर असल्यामुळे शासनाने याची तातडीने दखल घेऊन पशुवैद्यकीय अधिकारी यांनी या घटनेचा पंचनामा करून या कावळ्याला ताब्यात घ्यावे आणि पुढील त्याच्या चाचण्या आणि तपासण्या करून नागरिकांना लवकरात लवकर काय ते आवाहन करून या ठिकाणी उपाययोजना करण्यात यावी असे असंख्य लोकांनी भावना व्यक्त केलेली आहे. कारण उदगीर शहरात जे कावळे मेले त्यांचा मृत्यू हा बर्ड फ्लू या आजाराने झाला असल्याचे प्रयोगशाळा अहवालातून समोर आल्यामुळे नागरिकांमध्ये अधिकच भीती निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु शा प्रशासनाने याची वेळीच दखल घेऊन काय ते उपाययोजना करून खरंच कावळे कुठल्या आजाराने मरत आहेत याची शहानिशा करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर अन्य काही ठिकाणी ग्रामीण भाग असो की शहरी, जर कावळे मरून पडत असतील तर त्याची माहिती प्रशासनाला देऊन उपाययोजना करण्यासाठी मदत करण्याची सुद्धा आवश्यकता आहे, असे आवाहन आम्ही डी डी एम न्यूज चॅनलच्या वतीने सबंध अहमदपूर तालुक्यातील नागरिकांना करत आहोत. कारण ही घटना अहमदपूर शहरात जशी घडली तशी एखाद्या ग्रामीण भागातसुद्धा घडत असली पाहिजे आणि हा आजाराचा प्रसार रोखण्यासाठी आपण वेळीच त्याची माहिती दिली तर प्रशासनाला आणि आपण सर्वांना खूप मोठी मदत होऊ शकते. म्हणून आम्ही डी डी एम न्यूज चॅनलच्या वतीने सर्व नागरिकांच्या माहितीसाठी ही बातमी प्रसारित करत असून त्याचबरोबर आम्ही त्यांना नम्र आवाहन करत आहोत की अशी घटना जर घडली तर संबंधित यंत्रणेला आपण त्वरित कळवावे. धन्यवाद.